दिवाळीनंतर बेदाण्याच्या बाजारभावात मोठी उसळ आली आहे. एका किलोला तब्बल चारशे दहा इतका दर मिळाल्याने द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. बाजारपेठेत उत्साहाची लाट दिसते आहे. दिवाळीनंतर बेदाण्याच्या बाजारभावात मोठी उसळ आली आहे. एका किलोला तब्बल चारशे दहा इतका दर मिळाल्याने द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. सांगलीत दिवाळीनंतर झालेल्या बेदाणा सौद्यामध्ये तेरा दुकानात अकरा हजार बॉक्सची आवक झाली. बेदाण्यास उच्चांकी चारशे दहा रुपये प्रति किलो दर मिळाला. त्यामुळे सुरुवातीच्या सौद्यामध्येच पंचवीस ते तीस रुपये बाजारवाढ झाल्याने शेतकऱ्यात समाधान व्यक्त होत आहे. प्रतिवर्षीप्रमाणे दिवाळी सुट्टी आणि शून्य पेमेंटसाठी सांगली, तासगाव, पंढरपूर बाजारातील सौदे बंद ठेवण्यात आले होते. चालू वर्षी बेदाण्याचे भाव वाढल्याने कोट्यवधी रुपयांचे देणे शिल्लक होते. पण बेदाणा असोसिएशनने शून्य पेमेंटची काटेकोर अंमलबजावणी केल्याने दहा ते अकरा व्यापाऱ्यांवरच बेदाणा सौद्यात बंदी घालण्यात आल्याचे बेदाणा असोसिएशनच्या वतीने सांगण्यात आले. सांगली बेदाणा सौद्यामध्ये तेरा दुकानांमध्ये सोळा गाडी आवक होती. सौद्यामध्ये हिरवा बेदाणा तीनशे साठ ते चारशे दहा, मध्यम क्वालिटी हिरवा बेदाणा अडीचशे ते साडेतीनशे, तर काळा एकशे चाळीस ते एकशे साठ, पिवळा बेदाणा तीनशे ते तीनशे नव्वद इतका उच्चांकी भाव मिळाला. सांगली बाजार समितीत सभापती सुजय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हळद, गूळ, बेदाण्याचे सौदे सुरू आहेत. समिती सचिव महेश चव्हाण, कृष्णकुमार सारडा, विनायक हिंगमिरे, पवन चौगुले, सुनील हडदरे, विनोद गड्डे, अभिजित पाटील, दिगंबर यादव, कृष्णा मर्दा, सिद्धार्थ पटेल, नितीन मर्दा, पंकज केसरी, ऋषभ शेटबाळे, रवी हजारे, ओंकार पिंपळे, प्रवीण यादवाडे, विनोद कबाडे, सुरेश बिराजदार, रवी पाटील, हिरेन पटेल, हरीश पाटील, राजाबाई पटेल, शरद पाटील, आस्की सावकार, सुनील खोत, अजित पाटील, देवेंद्र करे, महेश नागराळ, सचिन चौगुले, धनंजय पाटील यांच्यासह व्यापारी आणि शेतकरी उपस्थित होते. शेतकरी.
काल गुरुवार तासगावमधून बेदाणा सौद्याचे च- चालू झाले आणि आज शुक्रवार सांगलीमध्ये अ, सौदे एक महिना बंद नंतर, म्हणजे आमचं झिरो पेमेंट असोसिएशनचं असतं आणि दिवाळी सुट्टीचे झिरो पेमेंट करून व्यापाऱ्यांनी सगळ्यांची येणे देणी भागवून आता नवीन सौदे चालू झालेले आहेत. आणि सौदे चालू झाल्यानंतर ज्या मधल्या काळात जो माल उठाव भरपूर मोठ्या प्रमाणात दिवाळीला माल गेला, दिवाळी निमित्त माल खपला गेला, त्यातून एक वीस ते पंचवीस रुपये मार्केटमध्ये बेदाण्या मालाला तेजी आहे आणि अशीच तेजी कायम राहील. आणि हळूहळू माल खूप कमी असल्यामुळे अ, तेजी कंटिन्यू चालू राहील, कारण आता मार्च शिवाय बेदाणा येणार नाही आहे आणि माल आता हा इथं कमी शि- दिसत आहे, प्रम- कमी प्रमाणात दिसत आहे, शिल्लक माल कमी प्रमाणात दिसत आहे, त्यामुळे मागणी चांगली वाढलेली आहे.
आजच्या आजच्या सौद्यात बेदाण्याला किती उच्चांकी दर मिळाला?
आजच्या सौद्याला ॲव्हरेज मालाचा रेट काढला तर तीनशे सत्तर ते चारशे दहा रुपये मार्केटचा रेट चालू आहे. जो सौदा दिवाळी पूर्वी बंद होताना जे मार्केट होतं तर सरासरी वीस ते पंचवीस रुपये मार्केट आता चढानं चालू झालेलं आहे. विनायक कैलास सिंगमेरे.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती हे अ, बेदाण्याचे एक प्रसिद्ध बाजारपेठ असून दिवाळीनंतर प्रथमच आज अ, बेदाणा सौद्यास सुरुवात झालेली आहे. तसेच अ, दिवाळीपूर्वी जे रेट होते त्यापेक्षा अ, पंचवीस ते तीस रुपये प्रति किलो बेदाणा रेट दर वाढलेला आहे आणि आज अ, शेतकऱ्याला अ, चारशे दहा रुपये इतका विक्रमी भाव मिळालेला आहे. तसेच अ, अतिवृष्टी यामुळे अ, बहुतेक अ, ज्या बा द्राक्ष बागा होत्या त्या अ, त्यांना फळ अ, धारणा झालेली नाही, त्यामुळं बेदाण्याचे दर आणखीन तेजी होण्याची शक्यता आहे. तरी शेतकऱ्यानं आपला माल हा सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बेदाणा सौद्यामध्येच आणून विकावा असं मी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत आवाहन करतो.